अनधिकृत बांधकामाबाबत कठोर कारवाईचं धोरण ठेवण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. तसंच पालिका क्षेत्रात एकही अनधिकृत प्लिंथ होऊ नये, तसंच अनधिकृत बहुमजली इमारत तोडण्यासाठी डिमॉलिशिंग तज्ज्ञांची मदत घेण्याचे निर्देश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेत. त्यानुसार पालिका क्षेत्रात कार्यवाही सुरू करण्यात येते. अनधिकृत बांधकामात अधिकाऱ्यांचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष संबंध दिसून आल्यास त्यांच्यावर गंभीर स्वरूपाची कारवाई करण्यात येईल, असं आयुक्त अभिजित बांगर यांनी स्पष्ट केलं आहे. ठाणे महापालिका कार्यक्षेत्रातील अनधिकृत बांधकामाबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी सतर्क राहून तातडीनं कारवाई न केल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल, असा इशारा आयुक्तांनी बैठकीत दिला. बहुतेक वेळेला अनेक अनधिकृत बांधकामांमध्ये कारवाई केली जाते, परंतु ही कारवाई काही प्रमाणात असते. काही दिवसानंतर तिथे चाळ वा इमारतीचं बांधकाम होतं. असं न करता अनधिकृत बांधकाम पूर्णपणे निष्कासित करावं. अनधिकृतपणे उभारलेल्या इमारती कोसळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर असते. त्यामध्ये राहणाऱ्या नागरिकांचा जीवनाचा प्रश्न असतो. त्यामध्ये नागरिकांचे नाहक बळी जातात. त्यामुळे अनधिकृत बांधकाम दिसल्यास तातडीनं कारवाई करावी. ते अनधिकृत बांधकाम बहुमजली असेल तर डिमॉलिशिंग तज्ज्ञांची मदत घेण्यात यावी, असंही आयुक्त बांगर यांनी सांगितलं. हा नागरिकांच्या जीविताचा विषय असल्यानं यंत्रणांनी परिणामकारकता करावी, असंही अपेक्षा आयुक्तांनी व्यक्त केली आहे.